नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुढच्या अर्ध्या तासात पाहूयात महाराष्ट्रासह देश-विदेशातील Batmya वेगवान स्वरूपात स्पीड न्यूज बुलेटिनमध्ये. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरांची मुंबई पोलिसांनी तब्बल 4 तास चौकशी केली. मुंबई बँकेच्या संचालकपदी दरेकर यांची मजूर म्हणून झालेली निवड अपात्र ठरवल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. माझ्यावर FIR दाखल करण्याची पोलिसांना खूप घाई झाली होती. त्यांच्यावर राज्य सरकारचा दबाव होता. राज्य सरकारच्या दबावाखाली FIR दाखल झाला असल्याचा आरोप प्रवीण दरेकर यांनी केलाय. दरम्यान FIR मध्ये दाखल असलेल्या सर्व आरोपांबाबत प्रवीण दरेकरांची चौकशी झाली अशी माहिती दरेकरांचे वकील अखिलेश चौबे यांनी दिली आहे. चौकशी झाल्यानंतर देखील त्यांनी बसवून का ठेवलं हे माहीत नसल्याची प्रतिक्रिया वकिलांनी दिली. तर चौकशी दरम्यान दरेकरांना मोबाईल बंद करायला सांगितला होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. मलिक हे सध्या न्यायालयीन कोठडीत असून त्यांच्या न्यायालयीन कोठडीची मुदत न्यायालयानं 18 एप्रिलपर्यंत वाढवलेली आहे. यामुळे मलिक यांचा तुरुंगातील मुक्काम आणखी 2 आठवडे वाढलेला आहे. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील पूस येथील साखर कारखान्याच्या जमीन गैरव्यवहार प्रकरणी सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे यांना अखेर अंबाजोगाई येथील दिवाणी न्यायालयानं जामीन मंजूर केला. 2018 साली शेतकरी मुंजा गित्ते यांच्या फिर्यादीवरून धनंजय मुंडे यांच्यावर बर्दापूर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. न्यायालयानं त्यांना जामीन मंजूर केलाय. यामुळे धनंजय मुंडेंना काहीसा दिलासा मिळालाय. राज ठाकरे जे बोलले त्यात सत्यता आहे. युती म्हणून सेना भाजपनं निवडणूक लढवली, मात्र निवडणुकीनंतर फक्त मुख्यमंत्री पदासाठी युती मोडली असा घणाघात फडणवीसांनी केलाय. एवढं होऊन मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी दिवे लावण्याऐवजी अंधारच केला अशा शब्दात माजी मुख्यमंत्री आणि राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. शनिवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांचं नाव न घेता त्यांना खडेबोल सुनावले. यावर आता गृहमंत्र्यांनी देखील नाव न घेता प्रत्युत्तर दिलंय. राज्यात समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांवर गृह मंत्रालय कडक कारवाई करणार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय. नाशिकचे पोलीस आयुक्त दीपक पांडे यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांना लिहिलेल्या पत्रानं एकच खळबळ उडाली. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडे असलेले अधिकार RDX आणि डिटोनेटर सारखे आहेत. यातून एक जिवंत बॉम्ब तयार होत असून तो भूमाफियांच्या मर्जीप्रमाणे वागतो असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. कोल्हापुरात भर सभेत दगडफेक केल्याप्रकरणी भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी पोलिसात तक्रार केली आहे. यावेळी त्यांनी गृहराज्यमंत्र्यांवर देखील निशाणा साधला. भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी कोल्हापुरातील सभेत दगडफेक केल्याचा आरोप केला असून यामुळे एकच खळबळ उडाली आहे. कोल्हापूरचे SP Shailesh Balkawade यांनी देखील याला पुष्टी दिली आहे. 2 अज्ञात व्यक्तींनी दगडफेक करत अंधाराचा फायदा घेत पळ काढल्याचं बलकवडे यांनी सांगितलं. तसंच आरोपींना लवकरच ताब्यात घेऊ असं देखील त्यांनी म्हटलं.
सभेत दगडफेक करणं हा भाजपचा प्री प्लॅन असून चित्रा वाघ केवळ कांगावा करत असल्याची टीका गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी केली आहे. दगडफेक करणाऱ्यांची नावं पोलिसांना देणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. कोल्हापूर असुरक्षित आहे, इथले मतदार पैसे घेऊन मतं देतात असं म्हणत भाजप नेते कोल्हापूरला बदनाम करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. अमरावती जिल्ह्यात शिवसेनेनं मुखवटा आंदोलन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, देवेंद्र फडणवीस यासह भाजप नेत्यांचे मुखवटे घातले होते. यावेळी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नाशिकच्या भद्रकाली परिसरात मनसेनं भोंगे लावले आहेत. राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसैनिक आक्रमक झाले असून शहरात विविध ठिकाणी भोंगे मनसे कार्यकर्त्यांकडून वाजवले जात आहेत. गडचिरोलीमध्ये भाजपकडून महाजन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. धान उत्पादक शेतकऱ्यांचा बोनस यासह थकीत वीज बिलामुळे कृषी पंपाचं कनेक्शन तोडू नये यासह इतर समस्यांवर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येतोय. गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर टीका केली आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडून धार्मिक वाद निर्माण करून समाजात अंतर निर्माण केलं जात आहे. लहान मोठा विषय घेऊन रस्त्यावर येऊन आंदोलनं करायची आणि राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडली म्हणून आरोप करण्याचे प्रकार सुरू असल्याची टीका वळसे पाटील यांनी केली आहे. चंद्रपूरमध्ये आकाशातून पडलेल्या वस्तूबाबत पालकमंत्री विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जिल्हा प्रशासनानं इस्रोसह इतर संस्थांना पत्र देत त्यांच्याकडे मदत मागितली आहे. लाडबोरी परिसरात कोसळलेल्या वस्तूंमुळे कुठलीही हानी झाली नसल्याचं त्यांनी म्हटलंय. अनिल देशमुख यांना शनिवारी जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या ते अस्थिव्यंग विभागात दाखल आहेत. आज त्यांचा MRI येईल आणि त्यानंतर अधिकची माहिती समोर येईल अशी माहिती रुग्णालयातील मुख्य अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे यांनी दिली. पिंपरी चिंचवड पोलिसांनी घातक शस्त्रांचा मोठा साठा जप्त केलाय, ज्यामध्ये 97 तलवारी आणि 2 कुकरीचा समावेश आहे. धक्कादायक बाब म्हणजे हे सगळे शस्त्र DTDC कुरिअरद्वारे औरंगाबाद इथे पाठवले जाणार होते. पिंपरी शहरातील दिघी पोलीस शहरातून बाहेर जिल्ह्यात जाणाऱ्या सर्व पार्सलवर लक्ष ठेवून होते. त्यानुसार त्यांनी कुरिअरच्या विभागीय कार्यालयाची देखील पाहणी केली असता याचा उलगडा झाला. या प्रकरणी तलवार पाठवणारा पंजाबमधील उमेश सूद आणि तलवार घेणारा औरंगाबाद येथील अनिल होन नामक व्यक्ती विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. कोल्हापूरच्या शिरोली इथे संतप्त नागरिकांनी शाळेवर दगडफेक केल्याची घटना घडली आहे. संस्थापक आणि मुख्याध्यापकांना मानसिक त्रास दिल्यामुळे विद्यार्थ्यांना आत्महत्या केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. विद्यार्थ्याच्या आत्महत्येला 2 दिवस उलटून गेल्यानंतर देखील कारवाई न झाल्यानं नागरिकांनी शाळेवर मोर्चा काढलाय. जळगाव तालुक्यातील जळके पळासखेडा शिवारातील शेतात काम करत असलेल्या 5 जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली असून या 5ही जणांना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या 5 जणांपैकी एका महिला मजुराची प्रकृती चिंताजनक आहे.
चंद्रपूर सिंदेवाही तालुक्यातील मरेगाव येथे पुन्हा धातूचा गोळा आढळलाय. रविवारी सकाळी पवनपार येथे आढळलेल्या धातूच्या गोळ्यासारखाच हा गोळा आहे. जिल्हा प्रशासनानं हा गोळा देखील ताब्यात घेतला असून आतापर्यंत कोसळलेल्या सॅटेलाइटचे सिंदेवाही तालुक्यातील लाडबोरी येथे रिंग तर पवनपार इथे मरेगाव इथे धातूचे गोळे आढळले होते. कोरोना काळात बंद करण्यात आलेली डेमू लोकल पुन्हा सुरू करण्यात आली होती. मात्र दौंड पुणे मार्गावर होणाऱ्या 2 फेऱ्यांऐवजी या लोकलच्या फेऱ्या वाढवण्याची मागणी प्रवाशांकडून सातत्यानं केली जात होती. ही बातमी News18 लोकमतनं दाखवली. त्यानंतर आता प्रवाशांची गैरसोय थांबणार आहे. आता 11 एप्रिलपासून डेमू आणि मेमू लोकलच्या फेऱ्या सुरळीत होणार आहेत. औरंगाबादमध्ये पाणी प्रश्न पेटलाय. कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या पालिका प्रशासनाला जागं करण्यासाठी इथले स्थानिक रस्त्यावर उतरले. या आंदोलनस्थळी नागरिक रिकामा हंडा घेऊन आले असून लवकरात लवकर पाणी प्रश्न सोडवण्याची मागणी इथल्या नागरिकांनी केली. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात हंडाभर पाण्यासाठी महिलांना चक्क विहिरीत उतरून विहिरीचा तळ गाठावा लागतोय. गेल्या अनेक वर्षांपासून महिलांची ही जीवघेणी कसरत सुरू आहे. अशात प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होतोय. सांगली परिसराला दरवेळी महापूर स्थितीला सामोरं जावं लागतं, त्यामुळे नदीतील छोटे बंधारे काढले जाणार आहेत. कृष्णा नदीतील बंधाऱ्यासह म्हैसाळपर्यंतचे सर्व अडथळे काढले जाणार असून म्हैसाळ येथे एकच बंधारा बांधला जाणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये नवं पार्किंग धोरण अंमलात आणण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नव्या पार्किंग धोरणानुसार नो पार्किंगमध्ये वाहनं उभी केल्यास 200 ते 500 रुपयांचा दंड आकारला जाणार आहे. बदलापुरातील हेंद्रेपाडा भागात एका दुकानदाराला शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी चांगलाच चोप दिलाय. हा दुकानदार दुकानात आलेल्या महिलांशी अश्लील वर्तन करून त्यांचा विनयभंग करत असल्याचा आरोप केला जातोय. पुष्पराज परिहार असं या दुकानदाराचं नाव असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुण्यातील उंड्री येथील युरो शाळेत बाउन्सरकडून पालकांना धक्काबुक्की करण्यात आली. शालेय शुल्काबाबत ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी शिक्षण उपसंचालकांकडे तक्रारी केल्या होत्या त्या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश नाकारला गेला, तर प्रवेशावेळी पालकांना बाउन्सरकडून धक्काबुक्की करण्यात आली. नागपूरमध्ये बिशप कॉटन स्कूलमध्ये काही दारुड्यांनी आत शिरून शाळेतील सामानाची तोडफोड केली. तसंच शाळेमध्ये दारूच्या बाटल्या देखील फेकल्या. शाळेला 2 दिवस सुट्ट्या होत्या. या दरम्यान ही घटना घडल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. बार्शीतील उंबरगे गावानं सामाजिक ऐक्यतेचा संदेश दिलाय. या गावानं चक्क हिंदूंची स्मशानभूमी आणि मुस्लिम बांधवांची दफनभूमी एकत्र आणून नवा आदर्श निर्माण केलाय. महागाई विरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. अकोल्यातील बस स्थानक चौकात दरवाढीच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
सोलापूर शहर उत्तर युवक काँग्रेसच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोदी सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. पेट्रोल, डिझेल, गॅस दरवाढ, महागाई विरोधात महागाई मुक्त अशा घोषणांनी निदर्शनं आंदोलनं करण्यात आली. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. मोदी सरकार विरोधात यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. धुळे जिल्ह्यात काँग्रेस पक्षाच्या वतीनं महागाई मुक्त भारतासाठी धरणे आंदोलन करण्यात आलं. आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. केंद्र सरकार सर्वसामान्यांचा आवाज दाबू पाहण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला. भंडाऱ्यात ओबीसी क्रांती मोर्चाकडून भीक मागो आंदोलन करण्यात आलं. आमदारांची मुंबईतील घरांची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी पैसे जमा करण्यासाठी भीक मागो आंदोलन करण्यात आलं. जनतेकडे भीक मागून त्यातून जमा होणारा पैसे आमदारांना दिला जाणार आहे. लोडशेडिंग आणि महावितरणाच्या गलथान कारभाराच्या विरोधात बीडमधील 10 गावचे शेतकरी आक्रमक झाले. त्यांनी ठिय्या आंदोलन करत अधिकाऱ्यांना घेराव घातला. यावेळी शेतकरी आणि महावितरणाच्या अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. जात प्रमाणपत्र देण्यास आदिवासी कोळी, महादेव कोळी आणि मनेरवालू या समाजातील लोकांची जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप करत नांदेड जिल्ह्यातील मुखेड येथे मोर्चा काढण्यात आला. पारंपरिक वेशभूषेत ढोल ताशे वाजवत भव्य मोर्चा मुखेडमध्ये काढण्यात आला. भाजपच्या स्थानिक आमदारांच्या कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. औरंगाबाद क्रांती चौक पोलिसांनी 3 तलवारी जप्त केल्या आहेत. बनावट नाव आणि पत्ता नोंदवून ऑनलाईन तलवारी खरेदी करणाऱ्यांसह तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून 3 तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. शेतमजुराच्या डोक्यात दगड घालून त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना सटाणा तालुक्यातील कंधाणे इथे घडली. घमजी माळी असं या मजुराचं नाव आहे. कंधाणे फाट्याजवळ त्याचा मृतदेह आढळून आला असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करतायत. नंदुरबार शहरातील DR हायस्कूलमध्ये 10वीच्या परीक्षेदरम्यान कॉपी केल्यानं दोघांवर कारवाई करण्यात आली आहे. भूगोलाच्या पेपर दरम्यान 2 जणांनी झेरॉक्स मटेरियल आणल्याचं आढळून आलं. यानंतर या विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. नवी मुंबईमध्ये शिवसेनेच्या माजी नगरसेविका भारती कोळी आणि त्यांच्या समर्थकांची गुंडगिरी समोर आली आहे. त्यांनी शिवसेनेच्याच विभाग प्रमुखाला बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी 8 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नागपुरात 2 व्यक्तींचे मृतदेह रस्त्यावर मृतावस्थेत सापडले होते. दरम्यान प्राथमिक अहवालात उष्माघातानं त्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. सीताबर्डी तसेच कॉटन मार्केट परिसरात हे मृतदेह आढळून आले होते. मुंबई दरभंगा पवन एक्सप्रेसचा देवळालीजवळ भीषण अपघात झाला होता. या अपघातात 12 डबे रुळावरून घसरले असून अपघातामुळे रेल्वे रुळाचं मोठं नुकसान झालंय. या अपघातामुळे 8 गाड्या रद्द करण्यात आल्या तर अनेक गाड्यांचे मार्ग बदलण्यात आले. अकोला घोसर मार्गावर भरधाव टिप्परच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू झालाय. रेतीच्या टिप्परनं दिलेल्या धडकेत दर्यापूर तालुक्यातील एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. तो सासन इथल्या पशुवैद्यकीय दवाखान्यात काम करत होता अशी माहिती मिळते.
सटाणा नाका भागात अपघातांची मालिका सुरू आहे. एकाच ठिकाणी झालेले 2 अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झाले. 2 जण पायी जात असताना मागून भरधाव वेगानं आलेल्या कारनं त्यांना धडक दिली. यात एकाचा मृत्यू झालाय तर दुसऱ्या अपघातात दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणाला कारनं धडक दिली. सुदैवानं यातून तो बचावलाय. जुना मुंबई पुणे महामार्गावर कामशेत खिंडीत झालेल्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी झालाय. मुंबईहून पुण्याच्या दिशेनं लाकडं घेऊन निघालेल्या कंटेनरवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कंटेनर पलटी झाला. अकोल्यातील रोहित आगाशे हा विद्यार्थी 10वीच्या शेवटच्या पेपरला जात असताना त्याच्या सायकलला मागून येणाऱ्या ट्रकनं धडक दिली. ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत असल्यानं त्यानं सायकलला धडक देत रोहितच्या अंगावरून ट्रक गेला. यात गंभीर जखमी झालेल्या रोहितला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेनंतर स्थानिकांनी काही वेळासाठी रास्ता रोको केला. सांगली येथील मंगळवारच्या आठवडा बाजार परिसरातील भंगार दुकानाला अचानक आग लागली. या आगीत शेजारच्या 3 घरांना आगीची झळ बसली. यात घरातील संसार उपयोगी साहित्य जळाल्यानं लाखोंचं नुकसान झालंय. घटनास्थळी अग्निशमन दलाचे 3 बंब पोहोचले होते. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा वाढ झाली असून मुंबईमध्ये पेट्रोल 118 रुपये 83 पैसे प्रति लिटर दरानं मिळतंय तर डिझेलसाठी 103 रुपये 7 पैसे मोजावे लागतायत. परभणीमध्ये पेट्रोलचा भाव 121 रुपये 79 पैशांवर पोहोचलाय तर डिझेलसाठी प्रति लिटर 104 रुपये 39 पैसे मोजावे लागतात. या दरवाढीचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. पेट्रोल डिझेल पाठोपाठ सीएनजीच्या दरात देखील वाढ झालेली आहे. राजधानी दिल्लीमध्ये सीएनजीच्या दरात किलोमागे 2 रुपये 50 पैशांची वाढ करण्यात आली असून सीएनजीसाठी 64 रुपये मोजावे लागतायत. सिंधुदुर्गात एसटी बस फेऱ्या आजही बंद आहेत.
उशीर जायला, शाळेला जायला उशीर जायला, एसटी चालू करा परब साहेब, एसटी चालू करा, एसटी चालू करा परब साहेब, एसटी चालू करा.
अशात एसटी प्रश्नाबाबत एका शाळकरी मुलानं परिवहन मंत्री अनिल परब आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर गाण्याच्या माध्यमातून टीका केली आहे. त्याची ही कविता सध्या चर्चेचा विषय ठरली आहे.
एसटीचा कारभार तुमच्याच हाती, कामगारांची तुम्ही केला माती, एसटीचा.
मराठवाड्यातला बीडमधील अहमदपूर, अंबेजोगाई, केज, मांजरसुबा, पाटोदा, अहमदनगर या राष्ट्रीय महामार्गावरील अर्धवट कामामुळे नागरिकांची डोकेदुखी वाढली आहे. हा रस्ता वाहन चालकांसाठी मृत्यूचा सापळा ठरलाय. त्यामुळे या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी होते. यवतमाळच्या वाघापूर परिसरात पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली आहे. रस्त्यानं पाण्याचे अक्षरशः लोट वाहत असून अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं त्यांच्या सामानाचं मोठं नुकसान झालं. सध्या उन्हाचा पारा 40च्या घरात गेला असून या उन्हानं माणसाची लाही लाही होते. उस्मानाबादमध्ये देखील तापमानात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेला मखमली पंख्यानं वारा घातला जातोय.
चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथे 48 वर्षीय शेतमजुराचा उष्माघातानं मृत्यू झाला. उष्माघाताचा चाळीसगाव तालुक्यात पहिला तर जळगाव जिल्ह्यातील दुसरा बळी गेल्यानं जिल्हा हादरलाय. शहरासह ग्रामीण भागात जवळपास 43 पेक्षा अधिक अंश सेल्सिअसवर पारा गेला असून अशा स्थितीत सर्वच जण उष्णतेनं हैराण झाले. राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेला मंगळवारपासून साताऱ्यामध्ये सुरुवात होणार आहे. यात एकूण 900 मल्ल सहभागी होणार असून छत्रपती शाहू स्टेडियम या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 9 एप्रिलपर्यंत ही स्पर्धा सुरू राहील. वाशिममधील एका शेतकऱ्यानं 2 घोड्यांना अवताला जुंपून शेतीची मशागत केली. भाऊराव धनगर असं या शेतकऱ्याचं नाव आहे. मशागतीसाठी बैलजोडी मिळत नसल्यानं, त्यातच ट्रॅक्टरच्या मशागतीचे वाढलेले दर परवडत नसल्यानं त्यानं ही शक्कल लढवली. नांदेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला यंदा चांगला भाव मिळतोय, त्यामुळे हळदीची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पहिल्या लिलावात हळदीला प्रति क्विंटल 10,100 रुपये इतका भाव मिळाला. अशात हळद उत्पादक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. उन्हाळ्यामुळे लिंबू, हिरवी मिरचीची आवक घटलेली आहे. अशात 1 रुपयांना मिळणाऱ्या लिंबाची विक्री किरकोळ बाजारात 10 रुपये दरानं केली जाते, तर घाऊक बाजारात 1 किलो मिरचीसाठी 40 ते 70 रुपये मोजावे लागत आहेत. माणसांप्रमाणेच उन्हाची झळ प्राण्यांना देखील बसते. अशात ठाण्याचे वाहतूक पोलीस कर्मचारी संजय घुडे यांनी तहानलेल्या माकडाला पाणी पाजत माणुसकीचं दर्शन घडवलं. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून हा व्हिडिओ ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातला आहे. माकड आणि एका वृद्ध महिलेचा व्हिडिओ समोर आलेला आहे. यात हे माकड या वृद्धेच्या डोक्यावरून तिच्या मुलाप्रमाणे हात फिरवतंय. इतकंच नाही तर या माकडानं या वृद्धेची गळाभेट देखील घेतलेली आहे आणि त्याचा हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी राज्यातील सर्व महापालिकांमध्ये शिवसेनेचा विजय होईल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. निवडणुकांमध्ये कितीही असंतुष्ट आत्मे एकत्र आले तरी शिवसेनेचाच विजय होईल असं देखील ते म्हटलेत. तर ईडी चौकशीवरून चंद्रकांत पाटलांना देखील त्यांनी टोला लगावलाय. राजकोटमध्ये राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला. या ठिकाणी सिमेंटनं भरलेल्या ट्रकची एका बाईकला जोरदार धडक बसली. यात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झालाय, तर अपघातानंतर ट्रक चालक फरार झालाय. देशात कोरोना रुग्णसंख्येत घट झाली असून गेल्या 24 तासात कोरोनाचे 913 रुग्ण आढळले, तर एका दिवसात 13 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय, तर 1316 जणांनी कोरोनावर मात केली आहे. राज्यात 12 ते 14 वयोगटाचं लसीकरण सुरू होऊन जवळपास 15 दिवस उलटून गेले तरी या लसीकरणाला फारसा प्रतिसाद मिळालेला नाही. राज्यभरात 30% बालकांचं लसीकरण झालंय. सर्वात कमी म्हणजे अवघे 60% लसीकरण मुंबईमध्ये झालंय. लस उत्पादन प्रक्रियेमध्ये काही त्रुटी आढळल्यानंतर भारत बायोटेक निर्मित कोवॅक्सिन लशीचा पुरवठा थांबवण्याचा निर्णय WHOनं घेतलाय. संयुक्त राष्ट्रांच्या खरेदीदार संस्थांच्या माध्यमातून अनेक देशांना या लशीचा पुरवठा करण्यात येत होता, तो आता स्थगित करण्यात आलाय.
टीबीवरील लशीच्या क्लिनिकल चाचण्या वेगानं सुरू आहेत, त्यामुळे 2024 पर्यंत ही लस पूर्ण होण्याची शक्यता आहे. भारतातील 6 राज्यांमधील 18 ठिकाणी या लसीची चाचणी सुरू असून त्यात 12,000हून अधिक स्वयंसेवकांचा समावेश असल्याची माहिती ICMRनं दिली आहे. चीनमध्ये पुन्हा कोरोनानं कहर केलाय. चीनमध्ये कोरोनाचा नवा व्हेरिएंट आढळला असून चीनमध्ये एका दिवसात 13,000पेक्षा जास्त रुग्ण आढळलेले आहेत. त्यामुळे चीनसह जगभरात चिंता वाढली आहे. अमेरिकेत झालेल्या गोळीबारात 6 नागरिकांचा मृत्यू झाला तर 9 जण जखमी झालेत. कॅलिफोर्निया राज्यातील सॅक्रामेंटो शहरात ही घटना घडली. या घटनेचा एक व्हिडिओ जारी झाला असून यामध्ये काही लोक हाणामारी करताना दिसत आहेत. ऑस्ट्रेलियानं इंग्लंडचा 71 धावांनी पराभव करत सातव्यांदा महिलांच्या विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. फायनलमध्ये एलिसा हिलीनं फटकावलेल्या 170 धावांच्या जोरावर ऑस्ट्रेलियानं 357 धावांचं आव्हान ठेवलं होतं. प्रत्युत्तरात इंग्लंडचा संघ 285 धावात गारद झाला. IPLमध्ये आज लखनौ सुपर जायंट्सचा संघ सनरायझर्स हैदराबादशी भिडणार आहे. नवी मुंबईच्या डॉक्टर DY Patil स्टेडियमवर दोन्ही संघ आमनेसामने येणार असून या मैदानावर दोन्ही संघांचा हा पहिलाच सामना असेल. अभिनेता जॉन अब्राहम फोर्स 3 या सिनेमाच्या तयारीत आहे. यात तो SP Yashvardhan ही भूमिका साकारणार असून लवकरच या सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात होणार आहे. या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची, मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News18 Lokmat.